हे बघा कसली साईज आहे बघ. हा चावली, निस्पाट चावली रे. तर बघा रक्त दिसतंय काय मित्रांनो आहे ना. बघा आपण दोन असे पाईप आणलेले आहेत आणि कशासाठी माहिती आहे, खेकडे खेकडे ट्रॅप आपण बनवणार आहोत. आणि हे ट्रॅप आपण आहे ना खाडीमध्ये जाऊन वापरणार आहोत. तर बघूया आपल्याला खेकडे किती भेटतात ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे ना आपण तयार केलेले आहेत. हे बघा, म्हणजे एकच बॉटल आपण, ही बॉटल होती मित्रांनो, हिला आपण इथून कटिंग केले आणि हा समोरचा भाग म्हणजे खेकडे जाण्यासाठी बनवला बघा. आणि हा जो पाठचा भाग आहे ना तो आपण इकडे ह्या साईडला लावणार होता बघा, अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे म्हणजे खेकडे ह्यातून हा बघा इथून ओके मध्ये म्हणजे बाहेर निघू नाही शकत. आणि ह्या साईडला आहे ना आपण हा टोकरत म्हणजे जी खेकडीची जाण्याची जागा आहे ती. तर अशा प्रकारे ना आपला मस्तपैकी एक ट्रॅप झालेला आहे. आणि असे दोन ट्रॅप आपल्याला बनवायचे आहेत. हा बघा एक इकडे एक आहे, हा मला वाटतं काहीतरी तीन फूट आहे आणि एक चार फूट आहे. असे दोन पाईप आपण घेतलेत. आणि ह्याच्यासाठी पण आहे ना सेम आपण तसंच हे, हे केले. हे बघा इथून पूर्णपणे असे खेकडे जाण्यासाठी मस्तपैकी बघा, म्हणजे दो बॉटलचे आहेत ना दोन्ही पण भाग आपल्याला उपयोगी आले. तर अशा प्रकारे आपले ट्रॅप एकदम ओके रेडी झालेत. चला आता जाऊन आपण डायरेक्ट खाडीमध्ये भेटूया. म्हणजे आता मस्तपैकी भरती पण आली असेल आणि आपल्याला भरती आता टाईम झाला असेल, त्याच्या अगोदर आपल्याला जाऊन हे ट्रॅप लावायचे आहेत. तर ह्या ट्रॅपमध्ये आपल्याला किती खेकडे भेटतात तर बघूया नक्की व्हिडिओमध्ये, नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला डायरेक्ट खाडीमध्ये. ठीक आहे ना, आपण खाडीवरती पोहोचलो आणि आपले ट्रॅप आहेत ना दोन्ही, हे बघा एकदम ओकेमध्ये झालेत रेडी. खालच्या साईडला असा प्रकारे आपण झाकण लावलाय, म्हणजे एकच बॉटलचा उपयोग केलाय पुढे पण आणि पाठी पण. अशा प्रकारे आहेत ना आपण दोन ट्रॅप वापरल्यात मस्तपैकी. आणि आता खाडीवरती पोहोचलोय आणि भरतीचा पण टाईम झालाय. आता आहे ना मस्तपैकी भरती आता टाईम झालाय, तर आपण पटकन जाऊन ट्रॅप लावूया. बघूया येऊन आपल्याला किती ह्या ट्रॅपमध्ये खेकडे भेटतात आणि आपण खारी चिंबोरी पकडायला लावला आज खाजनातले. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि मित्रांनो व्हिडिओ बनवायसाठी पण भरपूर मेहनत लागते, म्हणजे एडिटिंग वगैरे भरपूर करायला लागते, भरपूर कष्ट घ्यायला लागतात. लोक आपली व्हिडिओ बघतात म्हणजे व्ह्यूज चांगले असतात, पण आहे ना लाईक जास्त कोण करत नाही आणि सबस्क्राईब सबस्क्राईब पण जास्त कोण करत नाही. तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि नवीन कोण असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला जाऊया आता पहिले ट्रॅप लावायला. चला समोर मस्तपैकी इकडे लावून घेऊया.
चिखल वगैरे भरपूर आहे, तर मस्त इकडे आहे ना चांगल्या पद्धतीने लावून घेऊ. ते अजून खाली आहे, भरपूर खाली आहे पाणी. पाय एकदम आतमध्ये जातात ना प्रसाद, आरामात. असा झाल झाला आहे ना एकदम तुटलेला अडकला इकडे. आणि आपल्याला इकडे चिंबोरी पण बघायला भेटते, तुम्हाला दाखवतो बघा. मस्तपैकी चिंबोरी भेटले बघा. हे बघा, हे बघा कसली साईज आहे बघ. आणि मस्त बसले इकडे चिंबोरी आणि जाल्यामध्ये अडकले. असं वाटलेलंच काय एवढा जाला पडलाय म्हणजे बघा किती जाला आहे. आणि भरती आली ना, भरतीच्या टायमाला चिंबोऱ्या वरती चढतात आणि वरती चढत्या मग वेलीच ती अडकले ह्या जाल्यामध्ये फसले मस्तपैकी. हे बघा मस्त काढूया तिला, भरपूर अडकले, जोर पण भरपूर आहे रे. हा चावली, निस्पाट चावली रे, कसली चावली बघा, खतरनाक.
चाव.
रक्त बघा किती काढला, निस्पाट चावली. रक्त बघा, रक्त सॉलिड रक्त काढला, सॉलिड. आणि मित्रांनो सोडवताना एवढ्या जोरात चावली ना, एकदम निस्पाट, रक्त पण आहे ना थांबत नाही, निस्पाट चावली ती. म्हणजे ते आहे ना चिखलामध्ये बसलेली ना, त्याच्यामुळे असं सोडवताना आहे ना तिचा आंगडा डायरेक्ट सुटला आणि ते माझ्या चावली जोरात एकदम. हे बघा रक्त पण थांबत नाही, भरतीचा पण जो टाईम आहे. तिला टाकले आपल्या ट्रॅपमध्येच, ती नंतर काढू जाते वेळी. आणि आपण बॅगे बॅगेमध्ये आहे ना बँडेज पण आणले, पट्टी आणलेली, बरा झाला आणली, निस्पाट चावली. ते लावू पहिला इकडं, त्याच्यानंतर आपण ट्रॅप टाकू. एवढी निस्पाट चावली. म्हणजे ही बांधण्याचं कारण का माहिती आहे, म्हणजे आता आपण चिखलात आलोय, म्हणजे चिखल वगैरे आतमध्ये लागणार नाही, त्याच्यामुळे हे लावतोय. हे बघा कोंबडीची पिसं आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. असे थोडीफार टाकायला लागतील, बस पॅक करून घेऊ पद्धतशीर. आणि आपल्याला टाकायचं आहे आता. चला आणि त्याच्यावरती आहे ना आपल्या ट्रॅपवरती दगडी वगैरे ठेवायची आहेत. म्हणजे कसं माहिती आहे, पाणी आता वरती चढेल ना, त्याच्यामुळे the pipe आहे ना आपला जाऊ शकतो, त्याच्यावरती वरती दगडी वगैरे ठेवतोय पहिला. ट्रॅप आपला एक लावून झाला, आता दुसरा ट्रॅप लावूया आता.
हो.
हा दुसरा ट्रॅप आहे, याच्यामध्ये पण आपण टाकूया मस्तपैकी, झाकण लावून घेऊया. ओके चला, जागा एकदम चांगली वाटते, एकदम पद्धतशीर. तर आपण इथं लावून घेऊया. आणि मित्रांनो आपले दोन्ही पण ट्रॅप मस्तपैकी लावून झालेले आहेत आणि आपण आहे ना मस्तपैकी इकडे बघा, इकडे क्रिकेट चालू आहे, तोपर्यंत आपण टाइमपास करू.
मैच खत्म हो गया है। सिटी का अच्छा होना चाहिए, खेल अच्छा होना चाहिए।
हे बघा इकडे क्रिकेट टुर्नामेंट चालू आहेत, तोपर्यंत मस्तपैकी आपल्याला टाइमपास आहे क्रिकेट, तर मस्तपैकी क्रिकेट वगैरे बघू.
अजलान टीम को लीड कर रहा है सकते। हमने अरबाज ताजमेकर को देखा था, हर कैप्टन ने कैप्टन पारी खेली थी।
त्याच्यानंतर आपण ते ट्रॅप काढायला जाऊ, बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात त्याच्यामध्ये.
नायाब
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत
मैन ऑफ the match दिया जाएगा दोस्तों, none of other, only one man in army, Parag Khot.
ना पाणी असतो पूर्ण पूर्ण आहे ना, ते तीव्रांपर्यंत पूर्ण पाणीच असतो. तर आता भरती चालू झाले, <clears throat> आत्ताशी चालू झाले, चांगली आहे ना भरती आली. आणि मस्तपैकी आहे ना आता आपण भरपूर टाईम झाला आहे, म्हणजे आपण सकाळी लावून गेलेलो, आता मला वाटते सहा वाजायला आले, पावणे सहा काहीतरी झाले असते. तर काढूया आपल्या ट्रॅप जवळ आलोय जवळ, बघूया आपल्याला किती भेटतात. पाणी पाणी पण किती भरलं आहे बघूया. आतमध्ये ट्रॅपमध्ये दिसत नाही, पण काहीतरी काहीतरी आवाज येतोय, म्हणजे खेकड्यांचा आवाज येतोय आतमध्ये. बघूया ह्याच्यामध्ये किती आहेत खेकडे.
अजून आहेत हे बघा, इकडे दोन मोठे आहेत, म्हणजे एक दोन चार पाच काहीतरी भेटल्यात. ते पहिल्या ट्रॅपमध्ये मला वाटतं चार पाच भेटल्या आणि दुसरा ट्रॅप आहे ना आपण पलीकडच्या साईडला लावला आहे. हा बघा इकडे, तर तो दुसरा ट्रॅप आपण काढायला जाऊ. या इकडे आहेत, वरती दिसत आहेत काय? आहेत ना काहीतरी आहेत खेकडे बघा दिसत आहेत. तर दोन्ही पण ट्रॅप काढलेत, म्हणजे आपण परफेक्ट बघितलेत नाही त्याच्यामध्ये किती आहेत. चला पटकन घरी गेल्यावरती बघूया आपण किती आहेत त्याच्यामध्ये. हा आता काय पोचलो आपण घरी मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन. त्या ट्रॅपला आपल्याला मस्त खेकडे भेटले, तर तो तुम्हाला दाखवतो आपल्याला किती भेटले. जास्त नाही भेटल्या, सात आठ भेटल्या, पण बरीच साईज भेटले, तुम्हाला दाखवतो या. या बघा मित्रांनो, आपल्याला खेकडे भेटल्यात मस्त ट्रॅपमध्ये बघा, बऱ्यापैकी आहेत, म्हणजे पाच सात आणि साईज दोन तीन साईज चांगले आहेत एकदम. तर अशा प्रकारे आहेत ना मित्रांनो आपल्याला ट्रॅपला खेकडे भेटल्यात आणि आपण खाडीमध्ये लावला, म्हणजे पहिल्यांदाच आपण ही टेक्निक वापरली खाडीमध्ये चिंबोऱ्या पकडायची. आणि भरती पण नेमकी झालेली आणि पूर्ण भरती चढली पण नव्हती आणि आपण दोन वेळा ट्रॅप उचलला, एवढी चढली नव्हती आणि आपण ट्रॅप उचलला आणि त्याच्यामध्ये अजून जर आपण ठेवला असताना पूर्ण भरती येईपर्यंत तर भरपूर भेटले असते. तर अशा प्रकारे ना आपल्याला पाच सहा चिंबोऱ्या भेटल्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.